भारत विरूध्द बांग्लादेश मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आताच IPL संपलेले आहे. IPLमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने 18 वर्षानंतर IPLचा किताब जिंकलेला आहे. IPL संपल्यानंतर आता भारताची टीम इंग्लंड दौऱ्यावरती जाणार आहे. 20 जूनपासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. आज कसोटी सामन्याची मालिका होणार आहे. तर ही मालिका संपल्यानंतर भारत बांगलादेशमध्ये जाणार आहे. बांगलादेशमध्ये 3 वन डे आणि 3 T20 सामन्याची मालिका होणार आहे. तर या मालिकेला 17 ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. प्रथम 3 वन डे सामने खेळवले जाणार आहेत, त्यानंतर 3 T20 सामने खेळवले जाणार आहेत. तर वन डे सामन्याचे वेळापत्रक आपण पाहूया. तर 17 ऑगस्टला पहिला वन डे सामना ढाकाच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. 20 ऑगस्टला दुसरा वन डे सामना ढाकाच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. 23 ऑगस्टला तिसरा वन डे सामना चट्टाग्राम या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर ही वन डे मालिका संपल्यानंतर 3 T20 सामन्याची मालिका होणार आहे. तर T20 मालिकेचे वेळापत्रक आपण पाहूया. तर 26 ऑगस्टला पहिला T20 सामना चट्टाग्राम या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर 29 ऑगस्टला दुसरा T20 सामना ढाकाच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा T20 सामना 31 ऑगस्टला ढाकाच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर असे असणार आहे T20 आणि वन डे सामन्याचे वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम बांगलादेशमध्ये जाऊन बांगलादेशचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.